बघा आल्या बरं का. बाकीच्या बाकी बाकी
आलो की ओसून. ते आहे की मग आम्ही आलो सरांनी.
बाकी सवंगडी कुठे गेल्या? पण मला एक काय म्हणायचं माहिती आहे का तुम्हाला, विचारायचं मला एक.
काय?
हा, आज काय आहे?
मकर संक्रांत.
हा, मग मकर संक्रांत कुठं कुठं व्यवसाय गेलता?
इथंच गेलतो मस्कोबाला
आज चेहरा काय
धुळ भिवायला. मग काय आजचा दिवस चांगला आहे की.
चांगला आहे का?
हा
आहे की, पण आबा काय म्हणतात बघ की.
मग काय तर.
हा आबाला आज तुम्हाला तुम्हाला प्रश्न विचारा आबा, आहे का नाही आबा?
हा बघ.
प्रश्न तुम्ही विचारायचा आबा आज त्यांना. कुठं गेलता व्यवसायाला? हा, काय म्हणताय आबा मग? हा का, आहे का आला का? काय म्हणती मग?
काय नाही मग झालं की आता.
हा, कुठं कुठं व्यवसाय गेलता?
इथंच गे मस्कोबाला भिवायला.
हा, आणि बाकीचं कुठे सामान?
आलो की ओसून.
ती ती देती ती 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 देतीत ना काय?
ह्यात आहे की वावाच. काय नाही.
मग काय?
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा,
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा भांड नका.
आयुष्यमान भाऊ. पण थांब, सगळं झालं आता तुम्ही ओसून आला.
हम्म. हा
आजच्या दिवसाचं महत्व सांगायचंय मला.
काय
तिळगुळ घ्या गोड गोड बोला बा, बरोबर आहे सगळं, आहे का नाही भाऊ? पण आजच्या दिवसाचं महत्व बी कळलं पाहिजे ना, काय आहे ती. काहीतरी महत्व असेल ना व्यवसाय जाते ती म्हणजे काहीतरी. हा, मग टाकी भरली का नाही ना?
नाही बरं. हम्म.
मग काय महत्व आहे सांग तरी. व्यवसाय गेला तुम्ही कुठल्या ह्यात व्यवसाय गेला?
आज वय.
सकाळी उठली, लवकर उठली, पोळ्या पोळ्या केल्या, थोड्या राहिलेल्या नंतर केल्या.
हो पोळ्या केल्या. उपास धरला तुमचा
माझा
संक्रांतीचा उपास.
होय, म्हणजे उपास धरलाय होय, म्हणजे पोळी नाही खाल्ली.
मग काय. हा
बैल का आबा खाऊन पिऊ म्हणते ती, उपास धरला म्हणते ती. हा, कसं काय आहे आबा?
मग काय तर.
हा,
हा काढा बदला कपडे. इकडे येऊ ना कपडे काढा तिकडं.
मग सांग की आजच्या दिवसाचं महत्व.
काय संक्रांतीला आज वव असते ती.
हा
नवऱ्याला दीर्घ आयुष्य मिळो.
होय,
हो सौभाग्य हीच लाभो आयुष्यभर.
हा होय का?
हम्म.
अजून काय?
नाही काय बाकी मग.
मग कुठं कुठं गेलता व्यवसाय, कुठली ठिकाणं गाठली आज?
काय इथंच गेलतो जवळच आसपास. काय आता लय लांब तुम्ही नेताय का आम्हाला?
बरं जाऊ दे, हकदर आज तुमचा दिवस आहे.
बर.
तिळगुळ घेऊन गोड गोड बोला आयुष्यभर, भांडणं करू नको माझ्या संगती.
हो हो.
भांडणं जर केली का नाही तर आज सांगते आपलं तिळगुळ गोड गोड बोलायचं, आयुष्यभर बोलायचं, हा का ना भाऊ?
नाही भांडत. हा हा हा.
मग आबा काय म्हणताय? आबाने खाल्लं बाबा.
धरा अजून. नको का? बर. हम्म.
पाया पडली का आबाच्या?
पडली की.
आबाच्या पाया पड.
हम्म. हो का आता मग
नुसतं तिळगुळ देऊ नको आणि आजच्या दिवस गोड बोलू नको, हा का नाही भाऊ? टाकी भरली का?
आली बरं.
स्वरा कुठे गेली?
बरं आहे घरात आता.
स्वरा, स्वराला काय कळलं का महत्वाचं? कपडे बदलताय, बदला बदला. त्यात काय करते या?
इथं ठेवावं, इथं पण हळदी कुंकू.
कुठं आज अं, केली का पूजा उमराची? हा का सकाळ लवकर उठायचं, जायचं जायचं व्यवसाय म्हणून लवकर उठून आपलं तुमचं चाललंय आपलं देवपूजेचं आहे का नाही?
ते झालं कुंकू आहे. मग काय तर. हो,
बाकीचं राहिलं तसंच. हा
चालतंय मग.
काय चालतंय मग?
आता बघू बघू दे की कामधंदा आता काय.
आता का आता कामधंदा म्हणजे आता लय कामधंदा बघायचा आपल्याला.
मग काय.
काय आणलं बघू त्यात आहे का खारका बिल ते होय.
खरं काय ते. ये. हा घाला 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 आता जेवायचं बघायचं.
होय लयच आज प्रदान केलं या डागण का चेहरान.
हम्म. होय. मग काय आजच्या दिवस आहे.
हा एक नंबर.
बारी आलाय का?
रोज कसं नटून थोडून राहत नाही मग
रात्री की रोज पाणी आलं.
कसं काय वाल फिरवायचा आहे
कोण फिरवायचं?
मी फिरवतो
कुठं पडलं आता? वर चढ का टाकीतला मग वय.
मग मग काय मग मग कुठला वाल चालू केला?
हम्म. मग टाकी सोडलं.
आणि नसतं गेलं तर त्यात पाणी आलं असतं की.
हो तेवढं.
हो लागा तेवढं आहे. काय उद्योग केलास, काय उद्योग केला?
आज कायच नाही, आज नुसतं आलो फिरून औसून
नक ती नकली दाव माझ्या बने भावांना.
बायांबरोबर गप्पा टप्पा. हा हा आता जरा त्या आहेत की.
बाकीची कुठे गेली बाकी संगडी?
आम्ही आलो पुढं.
होय हो, हिचा तिसराच उद्योग चाललाय आता.
कपडे
साडी लयच भारी दिसती बरं का तुला पण काय म्हण.
मग काय.
आणि साडी तर एकच नंबर दिसती या.
हम्म काय
फुग्याची साडी आहे बरं का, मॅच घेतली ना? हा मी कसं काय ऐकलं, मी पहिली साडी असेल माझी.
पहिली सतरा दुसरी
हा आता तुम्हाला दिलं नाही तो आहे तिने. हा बरं सुनाची आठवण झाली. तुमच्या मॅडम कुठे गेले? येत हे कोण नाही तर
येऊ का मी पैंजण बघून?
काय झालं?
पैंजण पडलंय बघून येऊ का?
हे का, काय उद्या केला माहितीये का संक्रांतीचा?
पैंजण पडलं जाताना होतं की.
कुठल्या नादात होती?
काय मग तिथं पडलंय का बघून येते की आता चालत नुसतं जाऊ.
कुठे गेलता व्यवसायाच गावात?
इथं जवळ गेली.
मी एवढा उशीर कसं काय केला?
गावात नाही गेलो. तर स्नेहाला इडं घ्यायचं होतं मग तिथं बसलो बायात मी.
हो आता तोंड गोड केलं की तिने, तिळगुळ घ्या आणि तोंड गोड गोड केलं की आता तिचं पंजन पडले बघ, तोंड कसलं केलंय.
पडला जाताना होतं.
बरं घावल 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 घावल, लय टेन्शन घेऊ नको, आजचा दिवस तुझा आहे म्हणून तुला काय बोलणार नाही.
बर मग तर थांबलेलं तिथे. हे आल्या पुढं मी म्हणलं जाऊ द्या ताई, हेच करून जाऊया. त्यांना येडं द्यायचं होतं स्नेहलला. मग थांबलं
पण कुठं कुठपर्यंत होतं?
तिथवरच गेलतो गावात. चला म्हणलं तर आल्या पैंजण वय.
कुठवर? हा
जाताना मी गावाला तिथं गेलतो, जाऊ होतं जाताना.
हम्म
नेताना ते आल्या बघितल्या मग पशी होतं सकाळ मगाशी जाताना.
चिचपशी तिथं कोणाला लावलं?
काजलला तुटायला लागलं ते म्हणलं तुटून पडल्यालाच कळला नाही.
चांगला उद्या केला का सणासुदी तुम्ही?
येऊ का बघून आता?
जाचेल की बघून. मला फक्त आज चेहरा बघायचा आहे फक्त. नरले न चेहरा लय पडलाच परत बरं का.
काय बघताय
पण काय झालं?
सरू? तुला खारीक धर, एकच आहे धर.
किती?
हा मला द्यायची पान आता ही खायला, खाऊची पान तर खारीक धर बाळा खायला.
काय बघ तिकडं आवाज पण
नको राहू दे.
त्यात अजून आहे ती होय पान त्यात आहे ती का अजून?
काय असू दे की अजून परत द्यायची आता ही. हा बा तुम्हाला जरा खाऊची पानं हो का? खाऊची पानं खाऊ सुपारी हाय की,
सुपारी दे की सुपारी बी दे की.
हाय सुपारी देते.
हा बाल ते तर लय महत्वाचं आहे सुपारी आण. है का नाही आबा?
सुपारी.
हा तिने पाडल्या पट्ट्या हो पायातल्या आबा, पट्ट्या पाडल्या. आबा काय बोलणार, आबाचं ना तिसरं चाललंय पटाका गुंडाळायचं असं नाही गुंडाळा पप्पा पट पटका. बाकी काय नाही बघा. आजचा दिवस म्हटलं की बायकांचा दिवस असतो आणि बाय म्हणजे काय अहो, अजून पुरण पानं काढले का ह्यांना आज काय बोला नसतं.
सुपारी पांढरू
मग ते सोनं पडलं कुठं काय झालं तर काय बोलायचं नाही. असं रीत आहे ना आजची काहीतरी, म्हणजे रागात बोलायचं नाही.
सुपारी कुठे?
हाय की सुपारी फोडून खावा.
हाय की त्यात दिलते तो का
कात नाही केव्हा आता कात गावात नानाय लागल
अहो कात अहो व्यवसाय कात लागतोय आबा. काय आबा तुम्ही उद्या माझा तंबाखू बी न्या व्यवसायाला.
खायला.
मग गावल का नाही मग
काय माहिती आता बघून येते बाया.
बघून ये, खेळ कर नका महागायच्या वस्तू आहे त्या. हा स्वरा
मग काय ते ती एकदा बघून इथं पडलं दिसेल की पटांगणात.
जावा ये जाऊन जा पट दिसनी.
पिशवीने माझ्या आतमध्ये काय नाही त्यात. मी आधी बघून बाया कुठं पडलं काय नाही.
किती वेळ लागेल?
पंधरा मिनिटात आली तिथं बघायला लागेल.
झालं कुटाळाच केला लय बायकोनी कारभारनी. हा खोड खोड कोंबडा का मागं लागलाय? पाणी आलं असेल खाली. हा चला आमच्या इथे दारी आज.